शहरातील संपूर्ण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ऑनलाईन मटका, चिट्टी मटका, व्हॉट्सअप मटका, हातभट्टी दारू विक्री निर्मिती, जुगाराचे अड्डे, हवालीचे boating, juice bar, dance bar, beer shoppe असे अनेक प्रकारचे तसेच बेकायदेशीर प्रवासी वाहतूक व इतर अवैध धंदे फार मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत. सदरच्या अवैध धंद्यामुळे परराज्यातून आलेले कामगार वर्ग, स्थानिक कामगार वर्ग यांचे संसार उद्ध्वस्त झाले असून काहींचे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. सदरचे अवैध धंदे पोलीस प्रशासनाच्या मदतीमुळेच चालू आहेत असे संघटनेच्या निदर्शनास आले आहे. अवैध धंदे बंद व्हावेत याबाबतचे लेखी निवेदन संघटनेच्या वतीने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना देण्यात आले आहे. आपल्या हद्दीतील चालू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद व्हावेत अशा सूचना व लेखी आदेश संबंधित पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांना व्हावेत, अन्यथा संघटनेच्या वतीने 10 जून 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता स्थळ पूनम गेट, जिल्हा परिषद सोलापूर येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा भीमसैनिक सेवा प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आला आहे. पोलीस आयुक्तांना निवेदन देतेवेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुहास बनसोडे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष वसंत धेडे, विजय नागमोडे, अजय आव्हाड, खलील कुरेशी आदी उपस्थित होते.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.